maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पंचवीसाव्या कारगिल विजयोत्सवात परमवीर चक्र सुभेदार मेजर संजय कुमार यांच्या हस्ते डिव्हाईन इंटरनॅशनल फ्यूचर ट्रान्सफॉर्मेशन D I F T फाउंडेशनचे उद्घाटन. डिव्हाईन इंटरनॅशनल फ्यूचर ट्रान्सफॉर्मेशन D I F T foundation आणि डिफेन्स फोर्स लीगच्या वतीनं पिंपरी चिंचवडमध्ये कारगिल विजयाचा रजत महोत्सव साजरा करण्यात आला. हॉटेल कलासागरमध्ये यानिमित्त डिव्हाइन हिंदुस्तान प्राईड अवॉर्ड समारंभाचं आयोजन करण्यात आलं, ज्यात कारगिल युद्धातील सर्वोच्च वीरता सन्मान परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार यांच्या उपस्थितीत डी आय एफ टी फाउंडेशनच्या उद्घाटनासह भव्य असा पुरस्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी डी एफ एल अवॉर्ड्सतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पूर्व सैन्य अधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, ज्यात विद्यापीठांचे कुलपती, डायरेक्टर, पालिकेतील अधिकारी, औद्योगिक, क्रीडा, सामाजिक, राजकीय, साहित्य क्षेत्रातील मान्यवर सहभागी होते. तसेच भारतीय सेनेतील विविध दिग्गज या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि यावेळी या क- विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात फॅशन शोने सगळ्यांचं मन वेधून घेतलं. यावेळी बॉडीबिल्डर संग्राम चौगुले यांना देखील पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांच्याशी बातचीत केली आहे महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात काही क्षणचित्र.
डी एफ एल एन यांच्यातर्फे आज सन्मानित केलेल्या सर्व अ, पिंपरी चिंचवडमधले अत्यंत जे व्यावसायिक असतील, अ, ज्यांचे एज्युकेशन झालेले, शिक्षण डिपार्टमेंट असेल, अशा अनेक व्यक्तींना जे आहे ते आज सन्मानित करण्यात आलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पिंपरी चिंचवडची शान अ, संग्राम चौगुले दादा यांनासुद्धा य- आज सन्मानित करण्यात आलेला आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत डी डी एफ एल हा हा सन्मान प्रत्येक वर्षी असतो, आज तुमचा सन्मान करण्यात आला आहे. तुम आम पिंपरी चिंचवड म्हणून आज सर्वजण आपल्याकडे अभिमानाने बघतात. आज तुम्हाला सन्मानित करण्यात आलं आहे, काय सांगाल?
अ, खूप चांगलं वाटतं आहे, कारण अवॉर्ड बऱ्याच ठिकाणी घेतलेत, पण आज अ, कारगिलच्या लोकांनी जिथं त्यांचं अ, देशासाठी ज्यांनी त्यांना आपलं जीव दिला होता आणि अशापैकी काही लोक इकडं आलेत आणि परम परमवीर चक्र विजेत्या लोकांच्याकडून अ, मला एक ट्रॉफी मिळाली. सो संस्थेचं खूप जास्ती आभार आहे मी. आणि खूप चांगला इव्हेंट झाला, अजून चालू आहे इव्हेंट. खूप अच्छ चांगल्या पद्धतीने मॅनेज केला आहे, कारण लोकांना बोर पण नाही झालं पाहिजे म्हणून. आणि खूप चांगल्या पद्धतीच्या लोकांची चॉईस पण केलीत, कारण प्रत्येक फील्डमध्ये लोकांना चॉईस करणं एवढं सोपं नसतं. मला अचानक काल रात्री फोन आला होता की बॉडीबिल्डिंग क्षेत्रामध्ये तुम्हाला द्यायचं म्हणून. मला एवढं वाटलं होतं की इतका मोठा कार्यक्रम असेल, पण अ, खरंच असं वाटतं की मी माझा दुसरा कार्यक्रम कॅन्सल करून इकडे आलो आणि त्याचं मला सॅटिस्फॅक्शन आहे, कारण इतक्या मोठ्या लोकांच्याकडून अवॉर्ड घेणं म्हणजे देशासाठी सदैव तत्पर असतात, बॉर्डरवरती असेल किंवा त्यांच्यामुळे आपण सेफ आहे. सो अशा ठिकाणी टाईम देणं आणि बाकीचे कार्यक्रम कॅन्सल करणं, घरचा कार्यक्रम होता माझा, पण अ, खूप चांगलं वाटतं आहे. सो डी एल एफ ना सो डी एल एफचे जेवढे काही पदाधिकारी असतील किंवा जेवढे काही लोक काम करतात त्यांचं, त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि त्यांचं पण मी आता जर्नी ऐकली की त्यांना कशा पद्धतीनं काम करायचं आहे. So it's very nice journey. आणि कदाचित जर त्यांना वाटेल की आमच्यासारख्या लोकांना त्यांना हेल्प मिळत असेल किंवा प्रमोशनसाठी, कारण ते आम्ही करू शकतो, सो डेफिनेटली मी रेडी असेल त्यांना हेल्प करायला. पण ओव्हरऑल खूप चांगलं वाटलं. हे संध्याकाळचे संडेचे दोन तास जे गेले माझे, ते एकदम मेमोरेबल गेले.
अनेक तरुण जे आहेत ते तुमचा एक चेहरा समोर ठेवून अनेक तरुण जे आहेत ते घडत असतात. अनेक तरुण जे आहेत ते आपले शरीरसृष्टी हे करत असतात, स्पर्धा स्पर्धेसाठी निर्माण होतात. अशा तरुणांना काय आवाहन कराल?
अशा तरुणांना सांगितलं की तुम्ही खूप चांगलं काम करताय, कारण अ, फक्त माझी एकच बाजू करता तुम्ही. मी बॉडी बिल्डर आहे, पण याच्या आधी मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे. तुम्ही सगळ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट असतं, कारण एज्युकेशन केल्यानंतर तुम्हाला समजतं की डिसिजन कसे घ्यायचे आहेत. सो बॉडी बिल्डिंग तुम्ही कराच, त्याला मी नाही म्हणत नाही आहे. मी बॉडी बिल्डिंग जास्त प्रमोट करत नाही आहे, मी फिटनेस प्रमोट करतो, कारण फिटनेस जास्त इम्पॉर्टंट आहे. पण एज्युकेशन आधी येतं आणि त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी येतात. सो फोकस ऑन एज्युकेशन, त्यातून जो टाईम मिळतो तो जिममध्ये घालवा, त्यामुळे तुम्हाला बाकीच्या वाईट सवय लागण्यासाठी टाईमच मिळणार नाही आहे. सो जर तुम्हाला कुठल्या जर गोष्टीची अ, सवय लावायची असेल किंवा नशा करायची असेल, बऱ्याच लोक नशेच्या आहारी चाललेत, तर मी सांगेन की जिमची नशा करा, फिटनेसची नशा करा. त्यामुळं घरचे पण तुम्हाला सपोर्ट करतील. जिम हा किंवा फिटनेस हा एकच असं अशी नशा आहे की ज्याला घरचे लोक अपोज करत नाहीत, तुमचा समाज तुम्हाला अपोज करत नाही आहे, आजूबाजूचे लोक अपोज करत नाही आहेत. सो अशा गोष्टी नशा करायची तुम्ही लाईफ टाईम करू शकता आणि ज्याच्यामुळे तुम्ही प्राऊड फील कराल, तुम्हाला पण आणि तुमच्या फॅमिलीला पण. सो जे लोक जिम करतायत, फिटनेस चांगला ठेवतात, त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जे लोक मला बघून इन्स्पायर झालेत, thank you so much की
दादा, पुण्यामध्ये असं का बॉडी बिल्डर व्यावसायिकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही गैरव्यवहार, वर्तणूक किंवा त्याचा पावडरचा जो वापर जो होतो, त्याच्या संदर्भामध्ये तिथं गुन्हे दाखल झालेले. काय सांगाल दादा याच्यावर?
येस, कसं आहे माहिती आहे का की अ, भारतामध्ये आपण किती जर निवडलं तर एखादा खडा येतोच आणि तुम्ही कितीही चांगल्या फील्डमध्ये गेला तर एक दोन माणसं खराब असतातच. सो त्या एक दोन माणसांच्यामुळे अख्खं ते कम्युनिटी खराब करू नका. कसं होतं आहे की एखाद्या माणसानं काय तर वाईट केलं, एखाद्या बॉडी बिल्डरनं काय तर चुकीचं केलं, तर यामुळे बॉडी बिल्डर सगळे चुकीचे असतात. हे जे लोकांच्याकडे स्प्रेड होतं ना, ते मला खूप वाईट वाटतं. कारण प्रत्येक फील्डमध्ये तुम्ही गेलात ना, तुम्ही फिल्म लाईनमध्ये गेलात तरी पण सगळे ॲक्टर चांगले नसतात. काही एखाद्यामुळे फिल्म लाईन खराब होते, मॉडेलिंग काही मुली करतात, मुलं करतात, त्यामुळं काही मॉडेल्समुळे बाकीचं कम्युनिटी खराब होते. तो असं करण्यापेक्षा ज्या एखाद्या व्यक्तीने पर्टिक्युलर काहीतरी केलं आहे, त्याच्यावरती तुम्ही जसं पोलीस आहेत किंवा बाकीची गोष्ट लोक आहेत ते त्यांच्यावरती फोकस करून आहेत, तर ते त्यांचा फोकस करतील की चुकीचं काम केलं आहे म्हणून. पण बाकीच्या लोकांनी असं वाटतं की आमच्याकडे चांगल्या दृष्टीने बघितलं पाहिजे. हालाकी मला कधी कुणी चुकीचं बोललेलं नाही आहे, कारण मी अशा गोष्टी कधी केलेल्या नाही आहेत. पण बॉडी बिल्डर पण लोक आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला माहिती आहे की या गोष्टी चुकीच्या आहेत, तुम्ही घेताय, तुम्ही तुमच्या पर्सनली घेताय, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्ही दुसऱ्याला सांगू नका की हे घ्या, यामुळे तुमची बॉडी बनेल. त्यामुळे काय होतं की तुम्ही तुमच्या कम्युनिटीला खराब करताय. तुमचा जो बॉडी बिल्डिंगचा बेस आहे, फिटनेसचा बेस आहे, तो सगळा खराब होतो आणि या कारणामुळेच बरेच लोक आपल्या मुलांना जिममध्ये पाठवत नाहीत. सो माझी इच्छा एवढीच आहे की जर तुम्हाला पर्सनली काय करायचं आहे ना, पर्सनल लेवलला करा तुम्ही, पण तुमच्या पर्सनल प्रॉफिटसाठी किंवा तुम्हाला काहीतरी पैसे मिळत आहेत म्हणून एखादी गोष्ट जास्त स्प्रेड करू नका, कारण त्यामध्ये बऱ्याच लोकांचा जीव जाऊ शकतो. सो प्रत्येकाने आपली रिस्क स्वतः घ्या, पण दुसऱ्याला रिस्कमध्ये टाकू नका. आणि जे काही ऐकतात व्हिडिओ त्यांना मी एवढं सांगेन की एखाद्या माणसामुळं तुम्ही बाकी सगळ्या बॉडी बिल्डर्सना किंवा बाकी फिटनेसच्या सगळ्या लोकांना वाईट समजू नका, कारण फिटनेस हा बेस आहे. जर तुम्ही फिट असाल तर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. सो फिटनेस येतं सगळ्यात आधी. जर तुम्हाला लाईफमध्ये काही करायचं असेल तर तुम्हाला फिट असणं गरजेचं आहे. So just ignore the bad things and focus on right things. आणि आमच्यासारखे काही लोक आहेत त्यांना फोकस करा की ज्यामुळे तुम्हाला त्या वाईट गोष्टी तुमच्यापासून मनातून निघून जातील आणि आम्हाला बरं वाटेल की फिटनेसमध्ये पंचवीस वर्ष मी काम करतो आहे आणि आमच्या काही गोष्टी ऐकून जर तुमच्यामध्ये चांगला परिवर्तन होत असेल तर मग आमच्या लाईफमध्ये आम्ही काहीतरी केलं असं मला वाटेल.
निश्चितच आपण बघतोय की संग्रामदादा यांनी सांगितलेलं आहे की इतर जी नशा आहे, इतर जे नशा टाळून तुम्ही जो आहे तो फिटनेसचा नशा आणि व्यायाम व्यायाम करण्याचा नशा आहे, त्याचबरोबर बिल्डरचा नशा करा की या यामध्ये आपल्या घरचेसुद्धा जे आहेत या नशाला आपल्याला विरोध करणार नाही, असं देखील संग्रामदादा यांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. maharashtra eighteen न्यूजसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.